शिवसेना वैद्यकीय मदत कक्षातर्फे आयोजित भव्य महाआरोग्य तपासणी शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद.
आरोग्य शिबिरचं असं आहे की आज आपल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपले लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले लाडके आमदार मोरे साहेब यांच्या आशीर्वादानं आणि हे शिबिर जे आज सुरू आहे हे अख्ख्या महाराष्ट्रात सुरू आहे, आपल्या इथेच नाही, अख्ख्या महाराष्ट्र सुरू आहे. अ, मुख्य उपमुख्यमंत्री साहेबांचं असं म्हणणं आहे की आपल्या लोकांना मोफत चांगलं आरोग्य मिळावं हे अशी त्यांची भावना आहे. त्यासाठी आपण या सगळ्या ठिकाणी आरोग्य शिबिर भरत आहोत. या आरोग्य शिबिराला जवळजवळ दोन अडीच हजार लोकांची प्रतिसाद दिलेला आहे आणि अजूनही लाईन लागत आहे. त्यामुळे ते खूप गर्दी आणि लोकांना चांगला फायदा झालेला आहे. ते सगळं चष्मे अ, वाटप मोफत आहेत, अ, दवा मोफत आहे, सगळ्या तपासण्या मोफत आहेत आणि काही अ, कोणाचं निदान आढळलं की को- कोणाचं ऑपरेशन करायचं आहे त्यांना ऑपरेशन पण फ्रीमध्ये करून देत आहेत. ह्या गोष्टी सगळ्या शिंदे साहेबांनी आणि खासदार साहेबांनी सगळ्या बारीक लक्ष देऊन आहेत या गोष्टीकडे, लोकांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून. धन्यवाद.